पारनेर तालुक्यात या निघोज गावात ठेवून भक्तावरी नजर.
इकडे बघ ना, इकडे बघ.
माझी मळगंगा मळगंगा
अय, अरे कांगोती ना.
घे खिशात.
बसली कोंडावर.
मळगंगा मंदिर बघून घ्या तुम्ही मित्रांनो. लखबाई वाड्यावर चला की बंगल्यावर. किती बघू शकता मळगंगाचा परिसर.
पारनेर तालुक्यात या निघोज गावात, पारनेर तालुक्यात या निघोज गावात ठेवून भक्तावरी नजर.
मळगंगा देवस्थान.
माझी मळगंगा मळगंगा बसली कोंडावर.
बघा ब्रिज कसा आहे मित्रांनो. झंपिंग झपांग ब्रिज आहे.
माझी मळगंगा मळगंगा बसली कोंडावर.
छान असं वातावरण आहे. पूर्ण मंदिर असं गंगाच्या कडेला आहे. मळगंगा.
साऱ्या सुवासनी लेकी बाळी हे भक्त गणदारी.
जुने पाण्याचे हौद केलेले बघा. सॉरी, दगडाचे हौद.
हळदी कुंकू जरीची साडी कनचोळीचा मान तुला देती.
पेड्यावाले काका. चला आता
कडकोरीला सुंदर दिल कोळ्याला दर्शन, कडकोरीला सुंदर दिल कोळ्याला दर्शन होऊन वाघावरती स्वार.
त्या ब्रिजवर जायचे. इकडून ब्रिजकडे जायला रस्ता इकडून.
माझी मळगंगा मळगंगा बसली कोंडावर.
कुठे काय?
माझी मळगंगा
बघू शकता इथं रामकुंड आहे मित्रांनो.
बसली कोंडावर.
कोणतं ह्यो का हे? बघू शकता रामकुंड 12.5 फूट खोल आहे. हा आहे रामकुंड.
मित्रांनो, हा आहे रामकुंड.
एप्रिल महिन्यात काळाष्टमी
बघू शकता, 12 फूट 5,
यात्रेला.
12.5 फूट आहे खोल.
दर्शन घेऊन या घागरेच,
हा आहे सीताकुंड, 10 फूट 5, 10.5 फूट.
स्वागताला.
हा शिवकुंड.
माझ्या कुंड माऊलीचा, चहुमुलकी डंका वाजे माझ्या
हा आहे 5 फूट पॉईंट 6 आहे, 5 फूट 6 पॉईंट.
माझी
इथं आहे हनुमान कुंड, 9.5 फूट.
मळगंगा माझी
लक्ष्मण कुंड.
मळगंगा बसली कुंडावर.
हा आहे सर्व 20.9 फूट.
लक्ष्मण कुंड आहे.
बघू शकता मळगंगेचा परिसर पूर्ण पाण्यामध्ये आहे मळगंगाचं मंदिर. कशाने पडले असते बरं धावड?
मुकुट सोन्याचा शोभतो शिरी, नाकात चमचम करी.
बघू शकता मळगंगाचा धबधबा. लय शानपती दाखवू नका मित्रांनो, पडताना खाली.
रोहित सतीशाचं गाणं सोन्या भाऊन गाईल, रोहित
त्या हॉलमध्ये जाऊन पाणी कुंकड निघत बघ ना, कुंकड निघत काय मिळत नाही.
तुझ्या नावावर.
हो, तिथून वरून घुसत असेल. हो ना, तिथनं गोल आहे ना.
थोडा आहे असा
हा, ते बोल का.
तिकडे
चल.
त्यात दगडा धरून पावायचं ते जरा कमी झालं. त्यात दगड कसा गेला?